नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. धनंजय मुंडेंचं समर्थन करून फसलेले नामदेव शास्त्री यांच्या विरोधामध्ये राज्यभरामध्ये आंदोलन उभं राहण्याची तयारी सुरू झालेली आहे. Sharad Pawar यांच्या गटाला तशी संधी आयती चालून आली आहे. अशा वेळेला नामदेव शास्त्री काय करणार हा सवाल आहे. दरम्यान हा मामला केवळ आणि केवळ नामदेव शास्त्री या एकमेव धार्मिक व्यक्तीच्या बाबत मर्यादित राहिलेला नाही, तर दिंडोरीच्या एका आश्रमाचा उल्लेख आल्यानं हे प्रकरण अधिक व्यापक आणि अधिक गंभीर बनलंय. दिंडोरीतल्या एका धार्मिक आश्रमामध्ये कराड शरण येण्यापूर्वी वास्तव्याला होता असं नवा तपशिलातलं वक्तव्य झालं आहे. आता दिंडोरीत कुणाचा आश्रम आहे आणि कशासाठी आहे हे तर आपल्या सगळ्यांना ठाऊक असेलच, पण ज्यांनी दावे केले त्यांनी नाव घेतलं नाहीये. धार्मिक नेतृत्व अशा वादग्रस्त प्रकरणात मुळात पडतायतच कशासाठी? धार्मिक नेतृत्व जातीच्या पलीकडे पाहू शकत नाहीयेत का? यासोबतच मुद्दा येतोय की माफी मागण्याचा आग्रह ज्या नामदेव शास्त्रींना होतोय ते नामदेव शास्त्री माफी मागणार आहेत का? नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांची बाजू घेतल्यानं महाराष्ट्रात वादळ उठलं. शास्त्री यांना भेटून संतोष देशमुख कुटुंबानं त्यांची बाजू मांडली. त्या पाठोपाठ इतर मंडळी सुद्धा शास्त्री यांना भेटणार आहेत. मुळात या वादामध्ये नामदेव शास्त्री पडलेच कशाला हा प्रश्न उपस्थित राहतो. भगवान गडाचे प्रमुख या नात्यानं नामदेव शास्त्री भूमिका घेत असताना ती पक्षपाती वाटली आहे, कारण त्यांचे यापूर्वीचे निकालही तसेच पक्षपाती राहिले आहेत. जर इतिहासात डोकवलं तर आपल्याला काय दिसतं ते पहा. वंजारी नेतृत्व गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे भगवानगड चर्चेत आला हे आपल्याला सगळ्यांनाच आठवत असेल. गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर पंकजा यांना नामदेव शास्त्रींकडून सवाल विचारले गेले. पंकजा विरुद्ध धनंजय असा राजकीय वाद असताना त्या वादात नामदेव शास्त्री यांनी भूमिका घेतली. नामदेव शास्त्री यांचा कल कायम धनंजय मुंडे यांच्या बाजूने राहिलाय हेही अनेक जणांच्या लक्षात येतं. भगवानगडावर म्हणूनच धनंजय मुंडे यांचा विशेष प्रभाव आहे.
गुन्हेगार नाही आहे धनंजय हे मी 100% सांगू शकतो आणि गड त्याच्या पाठीमागं भक्कम उभा आहे आणि पक्षाचे जे नेते आहेत त्यांनासुद्धा याची जाणीव आहे. बाकी हा जो विषय आहे किती ताणायचा किंवा धरायचा हा ज्याच्या त्याचा विषय आहे. 100% जाणीवपूर्वक त्रास दिला. मला धनंजय, मी काल धनंजयला बोलता बोलता ह्या गोष्टी बोललो की आमच्या क्षेत्रात इतका त्रास सहन करणार असता तो मोठा संत झाला असता.
न्यायाचार्यांनी, बाबांनी पंकजाताईंना या गडाची कन्या ठरवलं, त्यामुळं पंकजाताई या गडाच्या कन्या आहेत. राहिला विषय माझा, तर मी या गडाचा निश्चिम भक्त आहे. संत भगवान बाबाचा मी निश्चिम भक्त आहे. या गडाच्या गादीचा मी निश्चिम भक्त.
नामदेव शास्त्री यांच्या विरोधामध्ये वादळ निर्माण होत असतानाच, नामदेव शास्त्रींच्या विरोधातली आंदोलनाची तयारी सुद्धा सुरू असतानाच या संदर्भातल्या चर्चा कानावर होत्याच. पण Sharad Pawar गटाचे विठ्ठल मोरे यांनी आता तशी अधिकृत घोषणाच करून टाकली आहे की त्या आघाडीच्या मार्फत नामदेव शास्त्रींच्या विरोधामध्ये आंदोलन होणार आहे.
आम्हाला अपेक्षा अशी होती की त्यांनी सांगावं माझं म्हणणं मी मागे घेतो, मी माफी मागतो, माझ्याकडनं चूक झाली, ही आम्हाला अपेक्षा होती. आणि अजूनही आमची मागणी त्यांच्याकडे हीच आहे. मी सगळ्यात शेवटी सांगणारच आहे आपल्याला की त्यांनी जर नाही माफी मागितली, आम्ही एक 7-8 दिवस वाट पाहू, नाही तर राज्यभर ह्या गोष्टीकरता आम्ही आंदोलन उभारणार आहोत, ठिकठिकाणी उभारणार आहोत आंदोलन.
आता पवार गटच नामदेव शास्त्री यांच्या विरोधात मैदानात उतरतोय हे पाहताच Congress लाही बळ मिळालंय.
पंथ काही नाही. आणि या संदर्भात याला जे स्वरूप दिलं गेलं मराठा वर्सेस वंजारी किंवा ओबीसी, हे चुकीचं आहे. कोणत्याही साधू संतांनी गुन्हेगाराला अजिबात पाठीशी घालता कामा नये. महंतांनी असेल, संत असतील, त्यांनी त्यांच्या मर्यादा आणि सरकारला उलट त्यांनी ही चौकशी, जे काही आरोप आहेत त्या संदर्भात निपक्ष चौकशी व्हावी आणि जो कोणी आरोपी असेल त्याच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी करणं म्हणजे संतांचं श्रेष्ठत्व दिसलं असतं.
नामदेव शास्त्री यांच्या आडून Sharad Pawar गटाच्या निशाण्यावर आहेत ते धनंजय मुंडे. त्याची कारणं लक्षात घ्यावी लागतील.
गोपीनाथ मुंडे आणि Sharad Pawar यांचा संघर्ष अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलाय. गोपीनाथ मुंडे यांनी Sharad Pawar यांच्या विरोधातल्या संघर्षामुळे पवारांना खूप त्रास झाला. पवारांनी मग गोपीनाथ मुंडे यांच्या पुतण्यालाच फोडलं. मुंडेंचं घर फोडल्याचा आरोप पवारांनी सहन केला. धनंजय मुंडे यांना फोडून मुंडे यांना कमकुवत करण्याचा डाव शरद पवारांचा होता. मग मुंडे यांनी आपल्या मुलीला म्हणजे पंकजा मुंडे यांना पाठबळ दिलं, तर दुसऱ्या बाजूला पवारांनी पंकजा मुंडे यांच्या विरोधात धनंजय यांना पाठबळ दिलं आणि राजकारणात पंकजा विरुद्ध धनंजय हा संघर्ष महाराष्ट्रानं पाहिला. पुढे जाऊन पवारांनी जे पेरलं तेच उगवलं. Ajit Pawar यांनी शरद पवारांची साथ सोडली आणि काकाला पुतण्यानं धक्का दिला. राजकारणामध्ये धनंजय मुंडे अजित पवारांच्या सोबत गेले, शरद पवारांची साथ त्यांनी सोडली. पवारांना ही बाब जिव्हारी लागली. इतकंच नाही तर धनंजय पुढे जाऊन शरद पवारांवर टीकाही करू लागले. या सगळ्या गोष्टी शरद पवारांच्या जिव्हारी लागल्या, त्यामुळे स्वाभाविकरित्या आत्ताच्या घडीला नामदेव शास्त्री निशाण्यावर आहेत, पण प्रत्यक्ष खरा निशाणा आहे तो धनंजय मुंडे. या सगळ्या राजकारणाला जातीय संदर्भ आहेत. मराठा विरुद्ध वंजारी असा हा वाद नाही असं कितीही म्हटलं तरी पण उघड्या डोळ्यांनी ते दिसतच आहे. या हालचालींची स्वाभाविक जातीय प्रतिक्रियाही येतेय ती त्याचमुळे. नामदेव शास्त्री हे वंजारी समुदायाचे धार्मिक नेतृत्व आहेत. त्यांच्यावर होणाऱ्या टीकेला उत्तर देण्याच्यासाठी, परतवून लावण्याच्यासाठी ओबीसी समाजातून वक्तव्य होत आहे.
ज्याप्रमाणे नामदेव शास्त्री बोलले त्याप्रमाणे आम्ही सुद्धा धनंजय मुंडेच्या बाबतीत तेच बोलत आहोत की धनंजय मुंडेवर आरोप होतात, पुरावे असतील तर तुम्ही मुख्यमंत्र्याकडे द्या, दोन्ही उपमुख्यमंत्र्याकडे द्या, आणि ते जर तुम्हाला रिस्पॉन्स देत नसतील तर न्यायालय आहे ना सर्वांसाठी, CBI आहे तुमच्यासाठी, गृहविभाग आहे, त्यांच्याकडे तुम्ही देऊ शकता. परंतु फक्त काय चाललंय राजकारण, संतोष भैया देशमुखांच्या हत्येच्या आडून फक्त राजकारण करणं सुरू आहे आणि राजकारणाची पोळी भाजण्यासाठी प्रत्येकांचे वेगवेगळे इव्हेंट सुरू आहेत आणि त्यातून धनंजय मुंडे असतील, पंकजाताई असतील यांना बदनाम करण्याचं मोठं षडयंत्र आहे. अंजली दमानिया ह्या सुपारीबाज बाई आहेत, यांनी यापूर्वी अनेकांच्या सुपाऱ्या घेतल्या, फक्त बदनाम करायचं, षडयंत्र करायचं, कुठतरी मीडिया ट्रायलद्वारे बदनाम करायचं. ओबीसीचे सर्वोच्च नेते छगन भुजबळ साहेब असतील, यापूर्वी त्यांनी एकनाथराव खडसे असतील, यापूर्वी त्यांनी खरं तर गडकरी साहेबांवर सुद्धा टीका केली होती, पण ज्यावेळी गडकरी साहेबांवर टीका केली तर त्यावेळी त्यांच्या पक्षाचे प्रमुख केजरीवाल यांना गडकरीची माफी मागायला लागली त्या दमानिया यांच्या कुरापतीमुळं. म्हणजे दमानिया तोंडावर आपटून सुद्धा पुन्हा पुन्हा त्यांचा तो व्यवसाय त्यांनी सुरू केला आहे.
या सगळ्या गदारोळामध्ये तृप्ती देसाई यांनी एक नवाच मुद्दा समोर आणला. वाल्मिक कराड हा शरण येण्यापूर्वी कुठे होता असा प्रश्न अनेकांना पडला असताना तृप्ती देसाई यांनी त्याबाबत काही दावे केलेत. ते दावे खरे असतील तर नाशिक परिसरातलं आणखी एक धार्मिक नेतृत्व अडचणीत येऊ शकतं.
एकतर खंडण्या मागायच्या, दुसऱ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करायची आणि आपलं भविष्य कसं चांगलं आहे, पुढे आपल्या भविष्यात काय आहे हे बघायला हस्तरेषा तज्ञांकडे जायचं. एवढं गुन्हेगारी मानसिकता किंवा क्रूरता येते कुठून? मला वाटतंय की नाशिक पोलिसांनी तातडीनं जे आहे ते शरणपूर पोलीस स्टेशनचे हद्दीतील 17 डिसेंबर 2024चे CCTV जे आहेत ते तपासावेत आणि वाल्मिक कराड जो फरार होता तो कुणाकुणाकडे गेला, कुठल्या हस्ततज्ञांकडे गेला, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणं गरजेचं.
दरम्यान धनंजय मुंडे निवडणुकीच्या वेळेला मदत मागायला आले होते असं मराठा आंदोलक मनोज जरांगे म्हणतात. विशेष म्हणजे हेच वक्तव्य निवडणुकीच्या नंतर इतक्या दिवसांनी जरांगेंच्याकडून झालंय. धनंजय मुंडे मदत मागायला आले होते तेव्हा सोबत वाल्मिक कराडला घेऊन आले होते असा दावा सुद्धा त्यांनी केलाय. ही सगळी वक्तव्य कधी होत आहेत याचा काळ आपल्याला लक्षात घ्यायला हवा. नामदेव शास्त्री निशाण्यावर असतानाच धनंजय मुंडेंना नामदेव शास्त्रींनी निर्दोषत्वाचं प्रमाणपत्र दिलेलं असताना हे झालंय आणि अशी वक्तव्य होत आहेत हे विशेष.
असं आहे की त्याच धनंजय मुंडे सोबत निवडणुकीच्या आधी रात्री मध्यरात्री तुमची एक भेट झाली होती, त्याबद्दल तुम्ही कधी काय बोलले नाही. काय त्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला म्हटलं होतं जरा सांगा आता, या असं जर टोळी वाटते तुम्हाला तर.
नाही, आणि टोळी वाटत आहे तुम्हाला वाटत नाही सांगाल का ते काय ही थोडाच आहे. त्या टायमाला म्हणलो होतो मी आलता म्हणून, मी काय नाही म्हणलो काय?
काय म्हणजे नाही, पण काय बोलणं झालं हे काय अजून पुढे
काय बोलणार असतं त्या टायमाला, दुसरं काय असतंय तुम्हाला माहित नाही होय. दुसरं काय तेच ना, सांभाळा अमकं तमकं, दुसरं काय असतंय त्या टायमाला काय बोलणं असतं.
सांगा ना मग आता.
आणि मी तेवढंच गेलतो, तो आलता.
थोडक्यात काय तर धर्मसत्तेचा आणि राजसत्तेचा परस्पराशी असलेला हा संघर्ष जातीय वळणावर जाऊन ठेपलेला आहे. नामदेव शास्त्रींनी माफी मागावी अशी मागणी करणाऱ्या वर्गाला मराठ्यांचं एकत्रीकरण हवंय आणि वंजारींनी निवडणुकीत दिलेल्या निकालाचा वचपाही काढायचा आहे का हा सवाल उपस्थित राहतोच. येत्या काळामध्ये नामदेव शास्त्रींच्या विरोधामध्ये महाराष्ट्रात आंदोलन उभं राहिलं तर त्याला नामदेव शास्त्री आणि वंजारी नेतृत्व कसं उत्तर देतं ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.